हा हॅलो नमस्कार, मी वैष्णवी टिबे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं हार्दिक स्वागत करते. आज मी लाडू बनवते मिक्समध्ये, जास्त शेंगदाण्याचे आहेत ते. पाव किलो शेंगदाणे घेतले, आता ते खरपूस होईपर्यंत चांगले भाजून घेते. पावसाळा चालू झाला आहे आणि आपल्याला थकवा वगैरे येतो, आजारपण वगैरे येतो, तर असे पौष्टिक लाडू मी बनवते. शेंगदाणे चांगले खरपूस भाजे भाजून घेते मंद आचेवर. शेंगदाणे चांगले भाजून घेतलेत खरपूस, त्यात थोडंसं तूप टाकते मी. तुपामा तुपामध्ये अर्धी वाटीपेक्षा थोडं कमी असं खोबरं टाकलं आहे आणि एक वाटी मिक्स असं चणे आहेत, तीळ आहेत सफेद आणि वीस वीस एकवीस बदाम आहेत ते टाकते. आणि हे पण चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घेते. शेंगदाण्याला ऑलरेडी तूप असतंच, पण खोबरं चांगलं भाजण्यासाठी मी तूप टाकले. हे बघा, तिळाचा आवाज यायला लागला आणि एवढ्या प्रमाणात बास आहे दोन तीन मिनटासाठी. याच भांड्यात थोडंसं अर्धा चमचा तूप टाकून, अर्ध्यापेक्षा जास्त, दोनशे ग्रॅम खजूर आहे तो चांगला मऊ होईपर्यंत भाजून घेते. गूळ अजिबात वापरणार नाही आहे, डायबिटीस वगैरेशी पण लोकं खाऊ शकतात. आणि खजूरमध्ये भरपूर प्रमाणे प्रोटीनयुक्त, रक्त पण वाढतं खजूरने, थकवा नाहीसा होतो. शेंगदाणे, खजूर, खोबरं हे फर हे पदार्थ आरोग्यासाठी खूप चांगले आहेत. एवढे व्हिडिओ टाकते मी, पण कोणी कमेंट्स करत नाही तर मला खूप वाईट वाटतं. कमेंट्स करत जा चांगल्या वाईट, म्हणजे त्याच्यातनं मला मार्गदर्शन मिळेल की कसे व्हिडिओ पाहिजेत बाबा. स्वामी समर्थांचे पण कितीतरी व्हिडिओ मी टाकते, पण साधी स्वामी समर्थ अशी कमेंट पण कोणत्या वाईट वाईट वाटतं, राग नाही येत, वाईट वाटतं की करत जा कमेंट्स. आपण पण शिकतो ना, कसं करायचं काय करायचं, समोरच्याला कोणते व्हिडिओ आवडतात काय ते कळतं त्याच्यातनं, त्यासाठी. आता हे मऊ होईपर्यंत चांगलं मऊ होय मऊ व्हायला लागलं आहे. आणि मी मिक्स व्हिडिओ टाकते ना, पण व्हिडिओला कमेंट्स नसतात कधीच, बघतात पण कमेंट्स नसतात. नवीन चॅनल आहे, जरा समजून घ्या. आता हे चांगलं मऊ मऊ होईपर्यंत परतून घेते. शेंगदाणे, खोबरं, तीळ आणि चणे घेतलेले थोडेसे, ते सगळं मिक्स केलं आहे, बदाम सगळं एकत्र मिक्स केले. शेंगदाण्याची सालं अजिबात काढलेली नाही आहे, कारण सालांमध्ये खूप प्रोटीन असतं. आता हे मी मिक्सरला लावून घेते आणि त्याच्यातच थोडं थोडं खजूर टाकणार आणि जाडसर दळून घेते. हे असं रवाळ मिश्रण करून घेतले, थोडंसं जाडसर. आता ते सगळं एकजीव करून घेते मी आणि मग लाडू वळते. सगळं एकजीव करून घेतलेलं आहे, खजूर वगैरे सगळं भरडूनच घेतलेलं दोनदा. तर मी लाडू वळते. रोज सकाळी एक लाडू खाल्ला की कंबरदुखी वगैरे, हात हातपाय दुखणे वगैरे सगळं, डोकं दुखणे सगळं कमी होऊन जातं. लाडू पण लगेच वळला जातो. खजूर चिकट आहे त्याच्यामुळे लाडू पण वळला जातो लगेच. शेंगदाण्याची सालं मी काढलेली नाही आहेत, हे बघा. असे मी सगळे लाडू वळून घेते. शरीराला पोषक द्रव्य मिळण्यासाठी असं चांगलं ज्यात सगळं प्रोटीन्स वगैरे अशा गोष्टी खाव्यात. पालेभाज्या, मोड आलेली कडधान्य उकडून शिजवून खावीत, मीठ लिंबू वगैरे पिळून. त्याच प्रकारचे हे लाडू आहेत. आजकाल नव्वद टक्के लोकांना गोळ्या चालू आहेत, त्यात मी पण आहे. मला डायबिटीस आहे, कोलेस्ट्रॉल आहे, बी पी आहे, त्यामुळे मला खूप थकवा येतो, घाम येतो. सगळ्या सगळ्यांवरची औषधं चालू आहेत, पण नुसती औषधं खाऊन पण पोटात प्रॉब्लेम होतात, आग होते, काहीतरी बिघडण्याची शक्यता असते. म्हणून खाण्याकडे लक्ष दिलं तर मग ते शरीर समतोल राहतं. त्यासाठी हा प्रयत्न. ह्याच्या आधी पण शेंगदाणे गुळाचे मी लाडू केलेले, पण मला थोडासा त्रास झाला. त्रास झाला म्हणजे मी एक लाडू खायचा तो दोन तीन खाल्ले एकदम, हे पण सांगते. म्हणून म्हणून एकच लाडू दिवसातनं खायचा. बी पी माझं लो झालं, डायबिटीस वाढलं, म्हणून आता खजूर टाकलाय आणि एकच लाडू खायचा रोज सकाळी उठून. व्हिडिओला माझ्या लाईक करत जा, आवडला तर शेअर करत जा.
सबस्क्राईब पण करत जा. मुख्य म्हणजे कमेंट्स करत जा. कधीच कोणाच्या कमेंट्स नसतात, त्यामुळे मग मला कळत नाही की मी काय अपलोड क हे करते, यूट्यूबवर डाउनलोड करते. व्हिडिओ माझे चांगले असतात का वाईट असतात. चांगल्यांना तर वाईट तरी कमेंट करा, निदान मग मला कळेल तरी कसल्या प्रकारचे व्हिडिओ टाकायला पाहिजे. आणि मला वेळ मिळत नाही व्हिडिओ करायला, कारण मला एकटीलाच कॅमेरा धरायला लागतो, त्यामुळे. आता मी स्टँड वगैरे सगळं आणले. जास्तीत जास्त वेगवेगळे व्हिडिओ टाकायचा प्रयत्न मी नक्की करणार आहे. दोन हजारच्या वर सबस्क्रायबर झाले. सबस्क्राईब करत जा. माझे व्हिडिओ मिक्स असतात म्हणून थोडा प्रॉब्लेम होत असेल असं मला वाटतं, पण मला मिक्स व्हिडिओ टाकायलाच आवडतात. एका टॉपिकचे व्हिडिओ मी नाही टाकत. जे शे शेंगदाणा पाव किलो शेंगदाणे, दोनशे ग्रॅम खजूर, एक दीडशे ग्रॅम तीळ, चणे, खोबरं, बदाम हे दीडशे ग्रॅम झालं असेल, दोन चमचे तूप. ह्या सर्व पदार्थांमध्ये हे सगळे स्निग्ध पदार्थ आहेत, त्यामुळे पोटात पोटात सगळं आतड्या वगैरे न नरम राहतात, मऊ राहतात, चेहऱ्यावर पण तुकतुकीतपणा येतो या लाडूने. आणि खाण्यासाठी पण हेल्दी असे लाडू आहेत हे. एक लाडू फक्त खायचा सकाळी आणि गोळ्यांबरोबर गोळ्या आणि लाडूचा आहार समतोल ठेवायचा की कोणतेच प्रॉब्लेम होणार नाही शरीराला. असे हे माझे लाडू तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकनचं बेट बटन दाबायला विसरू नका. यापुढचे व्हिडिओ सगळे मग माझ्या नोटिफिकेशनमध्ये तुम्हाला दिसतील. कमेंट्स करायला विसरू नका. स्वस्थ राहा आणि हेल्दी राहा पावसाळ्यात, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. बाय.